नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. भारतीय लष्कराचा ट्रक खोल दरीत कोसळला, दोन जवान शहीद, तिघे जण गंभीरत्या जखमी. महाबळेश्वर सहलीतून अन्न विषबाधा, अठरा विद्यार्थ्यांवरती पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू. अडवली येथे ओव्हरहेड वायर तुटल्याने कोकण रेल्वे वाहतूक विस्कळीत. गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांचा मोठा खुलासा, अनेकांच्या भुवया उंचावल्या. आणि खेड पोलीस रेझिंग डे सप्ताह निमित्त खेड पोलीस प्रशासनाच्या पुढाकाराने क्रिकेट सामन्यांचं आयोजन. आता पाहूयात सविस्तर वृत्त. जम्मू काश्मीरच्या बंदीपोरा जिल्ह्यात भारतीय लष्कराच्या जवानांना घेऊन जाणारा ट्रक खोल दरीत कोसळला. या दुर्घटनेत दोन जवान शहीद झाले असून तीन जवान जखमी झाले. बंदीपोरा जिल्हा रुग्णालयात त्यांच्यावरती आता उपचार सुरू आहेत. बांदीपोरा जिल्ह्यातील वुलर पॉइंट जवळ ही दुर्घटना घडली. जम्मू काश्मीरमधील बांदीपोरा जिल्ह्यातील सदर कुटपायन भागात वळण घेण्याच्या प्रयत्नात ट्रक चालकाचं नियंत्रण सुटलं आणि हा अपघात झाला. त्यानंतर ट्रक थेट टेकडीवरून दरीत कोसळला. अपघातानंतर जवानांना तातडीनं जवळच्या रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र दोन जणांचे प्राण वाचवण्यात अपयश आलं आणि तिघांवरती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बांदीपोरा जिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मसरत इक्बाल वानी यांनी दिलेल्या माहितीनुसार भारतीय लष्कराचा ट्रक दरीत कोसळल्याने एकूण पाच जवान जखमी झाले. त्यांना ताबडतोब रुग्णालयात आणण्यात आलं. यापैकी दोन जवानांना मृत घोषित करण्यात आलंय, तर तिघांची प्रकृती चिंताजनक असून त्यांना पुढील उपचारासाठी श्रीनगरला पाठवण्यात आलंय. तर पुढची बातमी ती म्हणजे कोकणात पर्यटनासाठी येणाऱ्या एका शाळेच्या सहलीतून विद्यार्थ्यांना महाबळेश्वर येथे अन्न विषबाधेचा सामना करावा लागलाय. जालना जिल्ह्यातील न्यू हायस्कूल वारुळ घाटवड या शाळेच्या अठरा विद्यार्थ्यांची प्रकृती अचानक खालावल्याने त्यांना पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. शाळेचे शिक्षक प्रकाश बन्सीधर मतिस्के यांनी दिलेल्या माहितीनुसार महाबळेश्वर येथे विद्यार्थ्यांनी तेलकट पदार्थ आणि शीतपेयांचं सेवन केलं, त्यामुळे काही विद्यार्थ्यांची प्रकृती खालावली. तसेच थंड वाऱ्यामुळे बसमध्ये खिडक्या बंद ठेवल्याने काहींचा श्वास कोंडला. घटनेची माहिती मिळताच पोलादपूरचे पोलीस निरीक्षक अनिल जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे तसेच तहसीलदारांनी रुग्णालयात धाव घेतली. महाड ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शंतनू डोईफोडे यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टरांचं पथक विद्यार्थ्यांवरती उपचार करते. सध्या सर्व विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर असल्याचं रुग्णालयाकडून सांगण्यात आलंय. अन्न विषबाधा झालेल्या विद्यार्थ्यांमध्ये विशाल शेळके, पायल परिहार, संकेत घुले, प्रथमेश लाहोरकर यांच्यासह पंधरा विद्यार्थ्यांचा समावेश आहे. पालकांना दिलासा देणारी गोष्ट म्हणजे सध्याच्या घडीला सर्वांची प्रकृती आता स्थिर आहे. महाबळेश्वर सारख्या पर्यटनासाठी अशा घटनांपासून बचाव करण्यासाठी शाळांना आणि पालकांना सावधानता बाळगण्याची गरज असल्याचं आता बोललं जात आहे. योग्य आहार आणि सुरक्षित प्रवास यावर भर दिल्यास अशा प्रकारच्या अनावश्यक संकटांना टाळता येईल अशा सूचना देण्यात येत आहेत.
अन्नातून विषबाधा झाल्याची थोडी शंका आहे. जवळपास दीडशे मुलांचा एक ग्रुप सहलीकरता रायगडावर जात होता. तर काही शिक्षकांनी, काही विद्यार्थ्यांनी अशी माहिती दिली की त्यांनी वाईजवळ काहीतरी पोंगे वगैरे काहीतरी खाल्ले. तसं मुलं भेदरलेले आहेत, पण ठराविक मुलं आहेत. टोटल एकूण अठरा मुलं होते. त्यातले काही ओ पी डी बेसिसवर होते, काही आम्ही आंतररुग्ण भरती करून घेतलेले आहेत, त्यांच्यावर उपचार केले आणि सर्व मुलांची तब्येत आता योग्य आहे, तंदुरुस्त आहे.
सर, मी अनिल भोपळे, न्यू हायस्कूल वरुड गायवट, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना या शाळेत शिक्षक असून विद्यार्थ्यांना मी रायगडला सहलीसाठी आणत होतो. तर महाबळेश्वरला महाबळेश्वरहून महाडला मुक्कामी येताना मुलांना घाट सेक्शनमध्ये मळमळ व्हायला लागली आणि मळमळ होताना त्यांना धो उलट्याही झाल्या आणि हा सेक्शन आमच्यासाठी नवीन असल्याकारणानं, घाटचा भाग नवीन असल्याकारणानं त्या मुलांना मळमळ झाली, म्हणून आम्ही महाडला जाताना पोलादपूरला थांबण्याचा निर्णय घेतला. अठरा मुलं असे होते की त्यांना मळमळ उलटी होत होती. इथं ट्रीटमेंट देण्यात आली. तर ट्रीटमेंट दिल्यानंतर सगळे मुलांची प्रकृती स्थिर आहे आणि त्या मुलांना आज डिस्चार्ज देण्यात आलेला आहे.
मुलांची प्र प्रकृती जी आहे स्थिर आहे आपण म्हणताय, मात्र त्यांना आता कुठे कोणत्या ठिकाणी हलवण्यात येणार आहे?
त्यांना सर आता आम्ही महाडला आमचे बाकीचे मुलं थांबलेले तिथं महाडला घेऊन तिथून पुढं आम्ही आमच्या.
वळूयात पुढच्या बातमीकडे. आडवली स्थानकाजवळ ओव्हरहेड वायर तुटल्यामुळे कोकण रेल्वे मार्गावरील वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली. या तांत्रिक बिघाडामुळे मुंबई मडगाव मांडवी एक्सप्रेस, मडगाव मुंबई मांडवी एक्सप्रेस तसेच तेजस एक्सप्रेस आणि जनशताब्दी एक्सप्रेस या गाड्या विविध स्थानकांवरती दीर्घकाळ थांबवण्यात आल्या. प्रवाशांना संगमेश्वर येथे मांडवी एक्सप्रेस दोन तासापासून उभी आहे, तर वैभववाडी येथे मडगाव मुंबई मांडवी एक्सप्रेस दीड तासापासून थांबवण्यात आली असल्याच्या सूचना देण्यात येत होत्या.
तर रत्नागिरी स्थानकात तेजस एक्सप्रेस देखील दोन तासापासून उभी असून आडवली येथे जनशताब्दी एक्सप्रेस अडीच तासापासून अडकली आहे. कोकण रेल्वे प्रशासनाने तांत्रिक अडचणी दूर करण्यासाठी युद्ध पातळीवरती काम सुरू केलं असून वाहतूक लवकरच सुरळीत होईल असा दावा जनसंपर्क अधिकारी सचिन देसाई यांनी केला. मात्र या बिघाडामुळे प्रवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सत्ताधारी आणि विरोधी या दोन्ही गटांचं आगामी काळात मनोमिलन होणार का ते पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरदचंद्र पवार यांच्याबाबत सकारात्मक प्रतिक्रिया देण्यात येते आणि त्यामुळेच शरद पवार आणि अजित पवार हे पुन्हा एकत्र येणार असल्याच्या चर्चांना उधाण आले. असं असलं तरी तसं झालं तर मग उपमुख्यमंत्री अजित पवार हे सत्ता सोडून शरद पवारांकडे जाणार की शरद पवार हे विरोधातील महाविकास आघाडी सोडून सत्तेत सहभागी होणार, हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे. विशेष म्हणजे शिवसेनेचे नेते तथा राज्याचे गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी याबाबत मोठं वक्तव्य केलंय. त्यांच्या या वक्तव्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. पाहूया काय म्हणतात गृहराज्यमंत्री.
मला वाटतं आता महाराष्ट्रामध्ये एकंदरीत वातावरण बघता आता विधिमंडळाच्या विरोधी बाकांवरती देखील आता मुश्किलने चाळीस ते पंचेचाळीसची संख्या आता राहिलेली आहे आणि ही संख्या आता हळूहळू आपल्या वीस पर्यंत येताना देखील दिसेल. कदाचित काही दिवसांमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गट देखील महायुतीमध्ये सामील होऊ शकतात. लवकर मला वाटतं अनेक बैठका अजितदादांच्या आणि शरद पवार साहेबांच्या बैठका देखील झालेल्या आहेत. मागील देखील आपण वृत्त आपल्याच माध्यमातून पाहिली होती की दिल्ली या ठिकाणी त्यांच्या बैठका देखील झाल्या होत्या आणि म्हणून मला वाटतं ते सर्व आमदार, त्यानंतर महाविकास आघाडीमधले अनेक पराभूत जे उमेदवार होते ते देखील महायुतीमध्ये येऊ पाहतायत, कारण त्यांच्या देखील लक्षात आलेलं आहे पुढचे जवळपास पंधरा ते वीस वर्ष आता महाराष्ट्रामधला महायुती काही हलत नाही, महायुतीची सत्ता ही कायम राहणार आहे आणि म्हणून इतकं मोठं मताधिक्य मिळाल्याच्या नंतर नक्कीच महाराष्ट्रामधील प्रत्येक पराभूत आमदार हे आता महायुतीसोबत जोडायचे प्रयत्न करतायत. आणि म्हणून
रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत व्हावेत अशी इच्छा योगेशदादा कदम यांनी व्यक्त केली आहे. रत्नागिरीच्या पालकमंत्री पदावरून योगेशदादा कदम आणि उदय सामंत यांच्यात वाद असल्याच्या चर्चा होत्या. मात्र योगेशदादा कदम यांनी आता स्पष्ट केलंय की उदय सामंत हे माझ्यापेक्षा सिनियर आहेत, माझ्याकरता ते मोठे भाऊ आहेत, त्यामुळे मी हे उघडपणे सांगितलं आहे. रत्नागिरीचे पालकमंत्री पद हे उदय सामंत यांनाच द्यावं. आम्ही दोघं मिळून आमच्या जिल्ह्याला पुढे घेऊन जाऊ. पाहूयात काय म्हणतायत राज्यमंत्री.
पालकमंत्री पदाच्या बाबतीमध्ये मी या अगोदरच माझी भूमिका स्पष्ट केलेली आहे.
सन्माननीय उदयजी सामंत हे माझ्यापेक्षा सिनियर आहेत, माझ्याकरता ते मोठे भाऊ म्हणून आहेत आणि आमच्या दोघांमध्ये कुठलाही वाद नाही. पदांवरनं आता आमच्या दोघांमध्ये आजपर्यंत कधी रस्सीखेच झालेली देखील नाही. आणि आणि म्हणून मी उघडपणे सांगितलं आहे की रत्नागिरी जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे उदयजी सामंत यांनी घ्यावं किंवा पक्षाने त्यांना प्राधान्य द्यावं. आणि नक्कीच आम्ही दोघं मिळून आमच्या जिल्ह्याचा विकास आणि आमच्या जिल्ह्याला अजून चार पावलं कसं पुढे घेऊन जाता येईल, माझ्या राज्यमंत्री पदाच्या माध्यमातून आणि त्यांच्या उद्योगमंत्री पदाच्या माध्यमातून आपल्या रत्नागिरी महाराष्ट्राला न्याय देत असताना रत्नागिरी जिल्ह्याला कसा न्याय देता येईल ह्याकडे आमचं लक्ष जास्त असेल. तर पदाला आम्ही जास्त महत्त्व देत नाही, परंतु त्या पदाला न्याय द्यायचं काम दोघे मिळून एकत्र करू.
तर पुढे गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी ड्रग्जच्या आहारी जाणाऱ्या तरुणांसाठी योगेशदादा कदम यांनी मोठा निर्णय जाहीर केलाय. राज्यातील मोठ्या शहरांमध्ये अंमली पदार्थांच्या सेवनाचं प्रमाण वाढतंय, याला आळा घालण्यासाठी गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी आता महत्त्वाचं पाऊल उचललंय. तरुण पिढीला ड्रग पासून वाचवण्यासाठी व्यापक उपाययोजना करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. ड्रग्जचे आंतरराष्ट्रीय रॅकेट उद्ध्वस्त करण्यासाठी विशेष धोरण आखलं जाणार असून यासाठी आठ जानेवारी रोजी पोलीस प्रशासनाचा आढावा घेतला जाणार आहे. तसेच पोलीस प्रशासनाला कारवाईच्या साठी निर्देशही देण्यात येणार असल्याचं गृहराज्यमंत्री योगेश दादांनी सांगितलं.
दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. सर्वात महत्त्वाचा विषय जो माझ्या डोळ्यासमोर मी ठेवला आहे तो म्हणजे महाराष्ट्रामध्ये जेवढे कमिशनरेट्स आहेत, म्हणजे जेवढी मोठी शहरं आहेत, ह्या शहरामध्ये जो अंमली पदार्थांचा वापर केला जातोय, ड्रग्सचं सेवन जे केलं जातंय, त्या ड्रग्सचं सेवन करण्यापासून तरुणांना वाचवायचं आहे. ड्रग्सचं डिस्ट्रीब्युशन करणारे जे पेडलर्स आहेत किंवा हे आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत ह्याचे धागेदोरे जो जोडलेले आहेत, तर त्यांना जास्तीत जास्त कर्टेल कसं करता येईल, ते कसं थांबवता येईल, माझा तरुण हा ड्रग्सच्या आहारी नाही गेला पाहिजे ह्यासाठी जनजागृती कशी करता येईल. जेव्हा मी पोलीस स्टेशनला पनवेल पोलीस स्टेशनला जेव्हा मी सरप्राईज व्हिजिट केली होती त्यावेळी देखील माझ्या सूचना ह्याच होत्या. आणि ही तर अजून सुरुवात आहे. अजूनपर्यंत येत्या आठ तारखेला मी मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत येणाऱ्या म्हणजे पोलीस प्रशासनाचा मी आढावा घेणार आहे. तसं नागपूर असेल, त्यानंतर नाशिक असेल, मीरा रोड असेल, ठाणे असेल, अशा सगळ्या नवी मुंबईपासून सगळ्या कमिशनरेटचा मी स्वतः त्या मुख्यालयामध्ये जाऊन मी आढावा घेणार आहे आणि प्रत्येक पोलीस प्रशासनाला ड्रग्सच्या बाबतीमध्ये कडक कारवाई करण्याचे निर्देश हे मी ह्या अगोदर देखील दिलेले आहेत आणि ह्यापुढे मी स्वतः ग्राउंडवरती उतरून याच्यावरती मी कारवाई करायला लावणार आहे.
तरी मराठी भाषिकांवरील अन्यायाविरोधात कठोर कारवाईचे गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी आदेश दिले आहेत. मुंब्रा येथे मराठी भाषिक तरुणावर झालेल्या हल्ल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी तातडीने कडक कारवाईचे निर्देश दिले. हिंदी भाषिक नागरिकांकडून मराठी भाषिकांवरती हल्ले होणे ही गंभीर बाब असून यावर कठोर पावले उचलण्याचे आदेश संबंधित पोलीस प्रशासनाला त्यांनी दिले. गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी प्रकाराची गंभीर्याने दखल घेतली असून मराठी तरुणांवरती अन्याय करणाऱ्यांवर कठोर शिक्षेची मागणी देखील त्यांनी केली आहे. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था कायम राखण्यासाठी कोणत्याही प्रकारचा पक्षपात सहन केला जाणार नाही असं देखील त्यांनी स्पष्ट म्हटलंय.
अ, हिंदीमध्ये बोला म्हणून मुंब्र्यामध्ये एका मराठी तरुणाला मारहाण झालेली आहे.
नाही, या बाबतीमध्ये मी अजूनपर्यंत सगळी माहिती घेतलेली नाही, परंतु अशा पद्धतीने जर का जे व्हिडिओमध्ये दिसतं देखील आहे, मी देखील तो व्हिडिओ पाहिलेला आहे, त्या सर्व संबंधित नागरिकांवरती कायदेशीर कारवाई शंभर टक्के झाली पाहिजे आणि त्या बाबतीतच्या सूचना मी तिथल्या पोलीस प्रशासनाला देखील मी आम्ही करणार आहोतच. परंतु महाराष्ट्रामध्ये आपण वावरत असताना, महाराष्ट्रामध्ये आपण आपल्या नोकरी धंद्याच्या निमित्ताने जरी आलेलो असताना आपण याची जाणीव ठेवली पाहिजे की महाराष्ट्रामध्ये मराठी ह्यालाच प्राधान्य दिलं पाहिजे. किंबहुना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा हा प्राप्त करून दिलेला आहे आणि म्हणून मला वाटतं मराठी भाषा ही महाराष्ट्रामध्ये याला प्राधान्य दिलंच पाहिजे. याबद्दल कुठल्याही बाबतीमध्ये हलगर्जीपणा सहन केला जाणार नाही.
दादा.
तर पुढची बातमी आहे ती म्हणजे खेडमध्ये आजपासून Lions Club of Khed City आयोजित लायन्स क्रीडा महोत्सव दोन हजार पंचवीस सुरू झालाय आणि याचा भव्य उद्घाटन सोहळा आज चार जानेवारी रोजी संध्याकाळी पाच वाजता महाराष्ट्र राज्य गृहराज्यमंत्री, महसूल, ग्रामविकास, पंचायत राज, अन्न आणि नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण, अन्न आणि औषध प्रशासन मंत्री तथा दापोली विधानसभेचे आमदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते संपन्न देखील झाला. या सोहळ्याला Lions doctor Virendra Chikhale, Gajanan Naik, Lion Shubhada Pote तसेच प्रांत अधिकारी शिवाजी जगताप, तहसीलदार सुधीर सोनवणे, पोलीस निरीक्षक नितीन भोयर, मुख्याधिकारी महादेव रोडगे यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली. तरी खेड तालुका क्रीडा संकुल मैदान खेड महाडनाका येथे लायन्स क्रीडा महोत्सव दरम्यान भव्य अशा शरीर सौष्ठव स्पर्धा, जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा आणि भव्य क्रिकेट स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. त्यामुळे खेडमधील क्रीडाप्रेमींना यंदा मोठी पर्वणी अनुभवायला मिळणार आहे.
खेड पोलीस रेझिंग डे सप्ताह दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने खेड पोलीस प्रशासन, खेड होमगार्ड प्रशासन आणि खेड पोलीस पाटील प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने विशेष क्रिकेट सामन्यांचं नांदगाव ग्रामीण क्रिकेट क्लब मैदानावरती आयोजन करण्यात आलं. या सामन्याकरता पोलीस उपविभागीय अधिकारी Bhagoji Awati, P I Nitin Bhoyar हे उपस्थित होते. यावेळी सर्वांनी क्रिकेटचा आनंद लुटला. सामन्यादरम्यान उपस्थित अधिकारी आणि कर्मचारी यांनी खेळाच्या माध्यमातून एकत्र येत सामाजिक बांधिलकी आणि एकतेचा संदेश देखील दिला. खेडमधील प्रसिद्ध असलेल्या जेसीआय आणि लायन्स क्लब आयोजित दोन्ही कार्यक्रम एकाच वेळी एकाच ठिकाणी होत असल्याने पार्किंगचा मोठा प्रश्न निर्माण झाला होता. या दोन्ही संस्थांनी एकमेकांशी समन्वय साधून यावर काही तोडगा निघतो का हे पाहावं अशी चर्चा खेडमध्ये रंगली असताना आता जेसीआयच्या पदाधिकाऱ्यांनी या चर्चेला आणि खेडवासियांना पडलेल्या पार्किंगच्या प्रश्नाला पूर्णविराम दिलाय. जेसी फेस्टिवल दोन हजार पंचवीसचा पार्किंगचा प्रश्न आता सुटला असून जेसी मेंबर आणि नगरपालिकेच्या प्रयत्नाने गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली नागरिकांना पार्किंगची सोय उपलब्ध करून देण्यात आली असल्याची माहिती दीपवाहिनीजवळ बोलताना जेसी कोळेकर यांनी दिली आहे.
नमस्कार. जेसी फेस्टिवल दोन हजार पंचवीस सात तारख सात जानेवारीपासून बारा जानेवारीपर्यंत असणार आहे आणि यावर्षी देखील सालाबादप्रमाणे खूप काही का कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे, बरंच काही असणार आहे. त्याच्याबद्दल आपण नंतर बो नंतर बोलू. पण सध्याला आत्ता आम्हाला भेडसावणारी जी समस्या होती ती पार्किंगची. प्रत्येक फेस्टिवलला काही ना काहीतरी अडचणी येत असतात आम्हाला. कुठलाही फेस्टिवल असा गेलेला नाही की अडचण नाही आहे. अडचणी तर येत असतात, पण त्या अडचणीवर मात करणं हे जेसीसचं कायम ठरलेलं आहे, कायम, आणि ते आम्ही पार पाडतोच. यावर्षी देखील पार्किंगची समस्या आहे आमच्यासाठी, जी सुरुवातीला खूप कठीण वाटत होती, पण आता ती आमच्या सगळ्या मी सगळ्या स सदस्यांच्या सा सानिध्याने, प्रयत्नाने ते आम्ही एकदम सोपी केलेली आहे. आता सन्माननीय आमचे खेड नगराध्यक्ष, खेड नगरपालिकेचे मुख्याधिकारी रोडगे साहेब यांच्या सहकार्याने आमचे लाडके राज्यमंत्री सन्माननीय दादा योगेश दादा यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला ही जागा नगरपालिकेची मिळाली आहे पार्किंगसाठी. आणि त्या पार्किंगच्या जागेमध्ये जे असणारी सगळ्या अडचणी उद्यापर्यंत आम्ही सगळ्या क्लीन करणार आहोत आणि संपूर्ण जागा पार्किंगसाठी उपलब्ध करून देणार आहोत संपूर्ण खेडच्या जनतेसाठी. तर मी सगळ्या खेडवासियांना विनंती करतो की यंदाचं पार्किंग जे आहे ते पार्किंग आपण ग्राउंडला लागून असणाऱ्या नगरपालिकेच्या ग्राउंडवर करणार आहोत. तरी आम्हाला या पार्किंगसाठी साथ द्यावी आणि आम्हाला मदत करावी ही नम्र विनंती. धन्यवाद.
वळूयात पुढच्या बातमीकडे. अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या प्रेरणेने स्वस्वरूप संप्रदाय तर्फे दरवर्षी रक्तदान शिबिर आयोजित केलं जातं. यावर्षी संपूर्ण राज्यात पाच जानेवारी ते एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. आपल्या महाराष्ट्रात haemophilia, thalassemia, blood cancer, kidney failure patient जास्त प्रमाणात आढळतात. अशा रुग्णांना वारंवार रक्ताची नितांत आवश्यकता असते आणि यासाठी महाराष्ट्र शासनाच्या रक्तपेढ्यांना रक्त बाटल्या देण्याचं या संप्रदायामार्फत निश्चित केलं गेलंय. पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते संध्याकाळी पाच या वेळेत श्री काळकाई देवी मंदिर सभागृह भरणे तालुका खेड येथे श्री काळकाई देवी मंदिर भरणे नाका या ठिकाणी महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. तेव्हा या निमंत्रणाद्वारे आपल्या व्यस्त दिनचर्येतून आपला बहुमोल वेळ काढून रक्तदान करण्यास येऊन सामाजिक कार्यात आपणही आपला सहभाग दर्शवावा अशी विनंती जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांतर्फे करण्यात आली आहे.
जगद्गुरू नरेंद्र महाराज संस्थान आणि जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज प्रणीत स्वस्वरूप संप्रदायाच्या वतीने दिनांक चार जानेवारी ते एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पर्यंत जवळजवळ पूर्णपणे पूर्ण भारत देशभर रक्तदान शिबिर जे आहे ते आयोजित केलेले आहेत. याचा एकच उद्देश आहे की समाजाप्रती आपलं काहीतरी ऋण आहे आणि ते आपण कुठेतरी फेडू शकतो, फेडू तर शकत नाही किंवा त्यांच्यामध्ये आपण ऋणात राहू शकतो. हा उद्देश घेऊन जगद्गुरू श्रींनी या दरम्यान जवळजवळ एक लाख रक्तकुपिका शासनाला देण्यासाठी आम्ही सगळेजण प्रेरित झालेलो आहोत. आणि म्हणून या कॅम्पच्या माध्यमातून जी लोकं कॅन्सरग्रस्त असतात, डायलिसिसवरती असतात आणि त्यांना आठवड्यातून रक्त लागत असतं आणि म्हणून ही रक्ताची गरज त्यांना वेळोवेळी पुरवली जावी आणि यासाठी जगद्गुरू श्रींनी या शिबिराच्या माध्यमातून हे कॅम्प आयोजित केलेले आहेत आणि हे रक्त गोळा करून रक्त साठवून ती शासनाला ते देण्याचं देण्यासाठी हे कॅम्प आयोजित केलेले आहेत. आता हे कॅम्प कुठे कुठे आहेत तर पाच जानेवारी हा उद्या काळकाई मंदिर या ठिकाणी होणार आहे खेड तालुक्यामध्ये. त्याचप्रमाणे सात जानेवारी लोटे परशुराम जे हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी होणार आहे आणि बारा जानेवारी या आपले जे कलबणी उपजिल्हा रुग्णालय आहे त्या ठिकाणी हा कॅम्प होणार आहे. मग या कॅम्पच्या माध्यम उद्या जो कॅम्प होणार आहे तो खेड तालुक्यातील मी या तमाम सर्व नागरिकांना मी विनंती करेन की या यज्ञामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हा, कारण रक्त हे कुठल्या कंपनीमध्ये तयार होत नाही आणि होऊही शकत नाही, ते केवळ आणि केवळ माणूसच देऊ शकतो. आणि म्हणून माणसांना विनंती आहे, प्रत्येक नागरिकांना विनंती आहे की या माध्यमातून प्रत्येकाने हे रक्तदान करावं. आणि या रक्तदानाचे वैज्ञानिक दृष्टिकोनाचे फायदे देखील भरपूर आहेत, कारण या रक्ताच्या माध्यमातून जर रक्त आपण दिलं तर आपल्याला हार्ट अटॅकसारखे आजार होऊ शकत नाही.
आणि आपले शुद्ध रक्त पुन्हा तयार होऊ शकतं, अठ्ठेचाळीस तासामध्ये रक्त सुरू होऊ शकतं. आणि म्हणून मी तमाम नागरिकांना विनंती करेन की उद्या होणारे जे रक्तदान शिबिर आहे काळकाई मंदिरामध्ये, ते सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हे रक्तदान शिबिर आहे. तर या महायज्ञामध्ये सगळ्यांनी सहभागी होऊन आपण रक्त या ठिकाणी सगळ्यांनी द्यावं आणि लोकांचं जे कल्याण आहे ते कल्याण आपण करावं, या निमित्ताने मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
सेवा चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित कोकणची खाद्य जत्रा दोन हजार चोवीस पंचवीस येथे काल महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री तथा दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांनी दापोली दौऱ्यावर असताना उपस्थिती दर्शवली. यावेळी त्यांनी हर्णे येथे मोठ्या प्रमाणात गर्दी होणाऱ्या या खाद्य महोत्सवात उपस्थित असलेल्या महिला भगिनींशी संवाद साधत रुचकर जेवणाचा आस्वाद घेतला. दापोली परिसरातील माता भगिनींच्या पाककलेला वाव देणारे असे हे महोत्सव कौतुकास्पद असून परिसरातील नागरिकांनी या ठिकाणी आवर्जून भेट द्यावी असं आवाहन देखील त्यांनी यावेळेस केलं. तर राजापूर मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार किरण उर्फ भैया सामंत यांच्या वाढदिवसानिमित्ताने भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. पारंपरिक पद्धतीने सजवलेल्या बैलगाड्या, जोशपूर्ण स्पर्धक आणि प्रेक्षकांचा जल्लोष अशा वातावरणात ही स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. या शर्यतीत अनेक नामवंत शेतकरी सहभागी झाले होते, ज्यांनी आपलं कौशल्य आणि बैलगाडी जोडीचा दम दाखवला. या प्रसंगी अपूर्वा किरण सामंत यांनी उपस्थित शेतकऱ्यांचे आभार मानून पारंपरिक खेळ आणि शर्यतीच्या संवर्धनासाठी आपले योगदान देण्याचा निर्धार व्यक्त केला. या कार्यक्रमाची सांगता बक्षीस वितरणाने करण्यात आली. ट्रॉफी आणि रोख रक्कम बक्षीस देऊन गौरवण्यात आलं. परंपरा आणि आधुनिकतेचा सुंदर संगम या कार्यक्रमानिमित्त पाहायला मिळाला. बैलगाडा शर्यतीचे पुनरुज्जीवन आणि शेतकऱ्यांसाठी प्रोत्साहन हा उपक्रम पार पडला. संपूर्ण जिल्ह्यात या उपक्रमाचं कौतुक केलं जात आहे आणि हा कार्यक्रम पुढील पिढ्यांसाठी एक प्रेरणादायी आदर्श ठरणार आहे असं देखील बोललं जात आहे.
ताई, काय सांगाल, आज आपल्याकडे राजापूरमध्ये अ, बैलगाडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आपल्या वडिलांच्या वाढदिवसा काय आपल्याला वाटतंय?
लांजा राजापूर साखरपा विधानसभेचे आमदार किरण उर्फ भैया सामंत यांच्यावर प्रेम करणारा हा जो मंडळ आहे गणेश आडिवरेकर मित्र मंडळ, यांनी अशी एक भव्य बैलगाडी स्पर्धा आयोजन केलेली आहे. ऐंशी प्लस आपल्याकडे गाड्या आहेत, तालुका लेवल आणि राष्ट्रीय लेवल अशा ह्या स्पर्धा होणार आहेत. सर्व प्रतिस्पर्ध्यांना माझ्याकडून एकतर त्यांचे स्वागत आणि माझ्याकडून ऑल the very best. त्याच पद्धतीने जे मनोरंजन बघण्यासाठी आलेले आपल्याकडे युवा पिढी असेल किंवा वयस्कर मंडळ असेल, जे बैलगाडी म्हणून ही स्पर्धा बघण्यासाठी आलेले आहेत, त्यांचं देखील आमच्याकडून स्वागत. आणि सगळ्यांनी आपली काळजी घ्यावी, बैलगाड्यांची काळजी घ्यावी आणि कुठेही कोणालाही दुखापत होऊ नये अशा पद्धतीने आपण ही हसत खेळत ही स्पर्धा पुढे कंटिन्यू करावी.
होते आणि माझ्या माहितीप्रमाणे पहिलीच अशी बैलगाडा स्पर्धा असेल भव्य दिव्य. काय वाटतं एकंदरीत?
लांजा राजापूर साखरपा विधानसभेचे जे आमदार आहेत किरण रवींद्र सामंत यांच्या वाढदिवसानिमित्त गणेश आडिवरेकर मित्रमंडळ यांनी ही एक उत्कृष्ट दर्जाची बैलगाडी स्पर्धा आयोजित केलेली आहे. यात ऐंशी प्लस गाड्या आपल्याकडे आहेत. सर्वांना माझ्या शुभेच्छा आणि मंडळाचे खूप खूप आभार. इतकं प्रेम ते माझ्या वडिलांवर करतात आणि त्याच पद्धतीने बैलगाडी स्पर्धेत बघण्यासाठी विविध घटकाची लोक म्हणजे युवक असतील, वयस्कर लोक असतील, तरुण पिढी असेल, ही आलेली आहे. सर्वांना सर्वांचे स्वागत आहे आणि सर्वांचे खूप खूप आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वळूयात पुढच्या बातमीकडे. मनसे राज्य सरचिटणीस आणि खेडचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांनी दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाची सुरुवात एका स्तुत्य उपक्रमाने केली आहे. अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ भक्तांना अंगावरती पांघरण्यासाठी चादरींचं वाटप त्यांनी केलंय. यावेळी त्यांच्यासोबत पक्षाचे नेते प्रकाश महाजन, जिल्हाध्यक्ष संतोष नलावडे, उपजिल्हाध्यक्ष संजय आखाडे, अक्कलकोट नगरपालिकेचे नगरसेवक उत्तम गायकवाड, तुषार गायकवाड आणि अक्षय जांभूळकर उपस्थित होते. काल खेड तालुका पत्रकार संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. यामध्ये खेड तालुका पत्रकार संघाच्या दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाकरता अध्यक्षपदी पत्रकार अनुज जोशी आणि सचिवपदी जितेश कोळी यांची निवड करण्यात आली आहे. वार्षिक सर्वसाधारण सभेला उपस्थित सर्वांचे स्वागत झाल्यानंतर दिवंगत रतनजी टाटा, डॉक्टर घरडा, जाकीर हुसेन, मनमोहन सिंग आणि विजय चिखले यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यानंतर खेड तालुका पत्रकार संघाच्या दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाकरता अध्यक्षपदी पत्रकार अनुज जोशी आणि सचिवपदी जितेश कोळी यांची निवड झाली. यावेळी सर्व पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. ज्ञानदीप महाविद्यालयात विज्ञान आणि वाणिज्य तसेच हॉटेल मॅनेजमेंट प्रदर्शन संपन्न झालं. ज्ञानदीप विद्यालय मोरवंडे बोरस येथे तीन जानेवारी रोजी विज्ञान, वाणिज्य आणि हॉटेल मॅनेजमेंट प्रदर्शन तसेच करिअर मार्गदर्शन कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे उद्घाटन शिवचैतन्य पतसंस्थेचे उपाध्यक्ष मिलिंद येवलेकर यांच्या हस्ते झालं. प्रदर्शनात वाणिज्य विभागाने मार्केटिंग आणि बिझनेस मॉडेल्स तसेच हॉटेल मॅनेजमेंटने खाद्यपदार्थ प्रदर्शन तर विज्ञान विभागाने कोडिंग आणि गेमिंग ॲप्सची मॉडेल सादर केली. खेड परिसरातील शेकडो विद्यार्थ्यांनी प्रदर्शनाला भेट दिली. शैक्षणिक धोरण आणि करिअर संधीबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. संस्थेचे अध्यक्ष अरविंद तोडकरी, प्राचार्य डॉक्टर विजय कुलकर्णी आणि मान्यवरांनी उपक्रमाचं कौतुक केलं. सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन केलं. मुलगी वाचवा मुलगी शिकवा या विषयावरती भित्तीपत्रक स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये आयुष गांधी प्रथम क्रमांक, सार्थक जानवलकर द्वितीय क्रमांक, समीक्षा जंगम आणि अदिती मालकर तृतीय क्रमांक असे यश मिळवण्यात आले. विजेत्यांचा सन्मान संस्था पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आरती पवार यांनी केलं तर आभार प्रदर्शन साक्षी पाटणे यांनी केलं.
तर पुढची महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे बांगलादेशी घुसखोरांना कामावर ठेवणाऱ्या चिरेखाण मालकाला अटक करण्यात आली आहे. बांगलादेशी घुसखोरांविरुद्ध राज्य सरकारने सक्त पावले उचलली असतानाच आता रत्नागिरीतही पोलिसांनी कठोर भूमिका घेण्यास सुरुवात केली आहे. तेरा बांगलादेशी घुसखोरांना कामावर ठेवणाऱ्या रत्नागिरी तालुक्यातील नाखरे कालकर कोण येथे चिरेखाणीचा व्यवसाय करणारा पावस भुसारवाडा येथील खाणमालक आसिफ कासम सावरकर वय वर्ष छप्पन्न याला पूर्णगड सागरी पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी आता अटक केली आहे. त्याच्यावर विदेशी व्यक्ती अधिनियम एकोणीसशे सेहेचाळीस चे कलम सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. पूर्णगड सागरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रत्नदीप साळोखे यांनी रात्री उशिरा ही कारवाई केली आहे. या खाण मालकाने तेरा बांगलादेशी घुसखोरांना जून दोन हजार चोवीस पासून कामावरती ठेवलं होतं. ते बांगलादेशी नागरिक असल्याची माहिती असूनही आपल्या खाणीवरती त्यांनी कामासाठी ठेवलं. या घुसखोर कामगारांनी कोणत्याही वैध कागदपत्राशिवाय तसेच भारत बांगलादेश सीमेवरील मुलकी अधिकाऱ्यांचे लेखी परवानगी घेतल्याशिवाय घुसखोरी मार्गाने भारतात अवैधरित्या प्रवेश केल्याचं उघडकीस आलं. ही बाब पोलिसांच्या निदर्शनास येताच त्यांनी या सर्व कामगारांना अटक केली. परंतु खाण मालक आसिफ सावरकर हा मुंबईत उपचारासाठी गेला असता या गुन्ह्याचा तपास पूर्णगड सागरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रत्नदीप साळोखे स्वतः करतायत. या गुन्ह्यातील तेरा बांगलादेशी कामगार सध्या न्यायालयीन कस्टडीत विशेष कारागृहात रत्नागिरी येथे आहेत. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.